लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी बैठकांचा सपाटा लावला असून विविध गावांतील मतदारांच्या भेटीगाठी आणि बैठका घेत जोरदार प्रचार सुरू केल्याचं दिसून येत आहे. आज शिवसेना सचिव व उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या उपस्थितीत शिर्डी शिवसेना जिल्हाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी उमेदवार सदाशिव लोखंडे व जिल्हाप्रमुखांशी फोनवर चर्चा करत मतदारसंघाचा आढावा घेतला व लवकरच शिर्डीत महायुतीचा भव्य मेळावा होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघावर त्यांचे बारकाईने लक्ष असल्याचं सांगत मुख्यमंत्री स्वतः उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थिती लावणार असल्याचं शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी सांगितलंय.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब गेले दहा वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि नुकतीच पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पंचेचाळीस पारचा नारा महायुतीने दिला आहे, त्या अनुषंगाने लोखंडे साहेब पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी करत आहे. त्या अनुषंगाने आज इथे स्थानिक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरं जायचं, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचायचं, अशा प्रकारे नियोजन करायचं, अशा संबंधी याची चर्चा झाली. या मतदारसंघावरती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं बारीक लक्ष आहे. काही वेळापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, ते स्वतः माझ्याशी बोलले, लोखंडे साहेबांशी बोलले, भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हा प्रमुख दोन्ही असतील, संपर्क या सर्वांशी त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी महायुतीचा एक मेळावा होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी भावना व्यक्त केल्या की फॉर्म भरण्यासाठी नक्की या शिर्डीमध्ये ते येणार आहेत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना मोफत चष्मा भेट. बुधवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड, श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.